ए ऐका ना भावांनो, ते आपल्या आपण जो महाराजांचा किल्ला बघितला, महाराजांचा पुतळा बघितलेला मोठा, ज्याचं काम चालू होतं वगैरे ना, तो कोसळलाय. तर काय आहे, एवढी मोठी जर तुम्ही मूर्त उभारत आहात, म्हणजे कोणी ज्यांनी उभारले त्यांना प्रश्न आहे हा, की तुम्ही एवढी मूर्ती मोठी लेवलला उभारत आहात, तर तुम्ही त्या गोष्टीचा जोपासणं गरजेचं आहे की तिकडे वारा येणार आहे का नाही, तिकडे वादळ येणार आहे का नाही.
अरे अ, श्रीमान, विषय काय विष
थोडं ऐकत जा ना कधीतरी, आम्ही बोलतोय, महत्त्वाचं बोलतोय मी.
अरे सॉरी सॉरी, मला माहित.
मी बोलतोय की आपला मालवणला जो महाराजांचा मोठा नाही का मूर्ती आहे,
हा हा महाराजांचा मला एका पोराने आता मेसेज केला, श्रीमान दादा सांग, मी तुला सांगणारच होतो.
तर तो प- त्या तो कोसळलाय. तर आता हे किती म्हणजे भावना किती दुखावल्या जातील या मुद्द्याला घेऊन. तर अशी लोकं जी आता ह्या ज्या लोकांनी ते उभाराचा निर्णय घेतला, खूप चांगला निर्णय, पण ही एक जबाबदारीची कामी पण आहेत.
अरे पण ते किती मोठं मूर्ती होती.
म्हणजे आपण आपल्या घरी जेव्हा गणपती पण बसवतो तेव्हा, तर मी जेव्हा माझ्या आईवडिलांना प्रश्न विचारला की आपण दीडच दिवसाचा का बसवतो, पाच दिवसाचा का नाही, माझी इच्छा आहे. आता मी तर लहान होतो तेव्हा, मला तर कल्पना नव्हती की त्याच्या मागे काय काय करायला लागतं, पण खूप जास्त गोष्टी जपायला लागतात, व्यवस्थित पूजा करण्यापासून बऱ्याच गोष्टी जे मला आजही येत नाही, पण त्याकरता दीड दिवसाचा गणपती का, तर व्यवस्थित सगळं रितसर व्हावं. तसंच हे आहे की महाराजांची एवढी मोठी मूर्ती तुम्ही उभारले तर मग ती पूर्ण होईपर्यंत आणि तिचं कायम संरक्षण करण्याची जबाबदारी पण त्यांचीच आहे ना, ज्यांनी तो निर्णय घेतलाय. असं पडणं म्हणजे किती चुकीचं आहे आणि वाईट वाटतं माहिती आहे का याच्या गावात, आणि ते पण लगेच. आणि मी मी जेव्हा बघितलेली मूर्ती तेव्हा मी प्रश्न विचारलेला, प्रदीप प्रदीप भाऊनच प्रश्न विचारला की असं असं का बांधकाम आहे, तर ते बोलतात अरे हे अजून पूर्ण नाही, अजून वेळ भर बराच वेळ आहे, मग ॲटलिस्ट त्याला सपोर्ट म्हणून काहीतरी बांधून ठेवलं असतं की पूर्ण होत नाही तोपर्यंत. म्हणजे तुमच्या भावना पण ऑब्व्हियसली दुखावल्या गेल्या असतील ज्यांनी हे बांधकाम केलंय, पण हे चुकीचं आहे, असं नाही व्हायला पाहिजे रे, असं नाही व्हायला पाहिजे. या गोष्टीची काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मेन काय माहिती आहे का, अशा गोष्टीत तर जर कॉन्ट्रॅक्ट असेल की चल हे मूर्तीचं कॉन्ट्रॅक्ट आहे आपलं वीस पंचवीस लाखाचं म्हणा किंवा पन्नास लाखाचं म्हणा, तर ते पूर्ण पैसे तिथे युटिलाइज झालेच पाहिजेत. असं नाही झालं पाहिजे की त्याच्यातलं थोडंफार आपण आपल्यासाठी वापरलं आणि मग पैसे हे केले. तर या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं, चुकीचं आहे ते. मला बरेच मेसेज आलेत, पण मी काय जास्त रि मी जे रिस्पॉन्स नाही देते जास्त, कारण काय चाललं आहे माहिती आहे का, गेल्या एक दीड महिन्यात जे आसपास घडतंय ना, म्हणजे मेंदू थोडा वायाच गेला आहे माझा पूर्ण. काय माणूस बोलून जाईल ना पटकन, काय कळतं कळत नाही मला. त्यामुळे मग असं वाटतं थोडंसं शांतच बसावं. आता त्या दिवशी पण तो एक जो मॅटर झाला की तो बंड्या त्यांना त्या भाऊंना जय श्रीराम बोलले, तर भाऊ काय जय श्रीराम रिप्लाय दिला तर थोडासा खवळला मुफासा. हे सगळं कसं असतं की बॅक ऑफ the mind चालू असतं की समोर जे घडतंय ते चुकीचं आहे, असं नाही व्हायला पाहिजे यार, लक्ष द्या आणि मिळून मिसळून राहा. बाकी काय बोलू अजून.